तेवढ्यात चाहूल लागली, बहुतेक आजी आणि बाबा आले, थांबलात, बघितलं.
आजी, कसंही झालं तरी लग्न होऊन मी या घरची लक्ष्मी म्हणून आले ना. श्रेयसच्या जोडीनेच गृहप्रवेश करायला हवा. ती अशी एकटीच कसं पावल?
तारा, तुझं म्हणणं बरोबर आहे, पण दुर्दैवाने लग्न मंडपात जे काही घडलंय त्यानंतर मला तरी वाटत नाही की श्रेयस तुझ्याबरोबर, म्हणजे तुम्ही दोघं गृहप्रवेश कराल. थोडं माझा जास्त त्रास करून घेऊ नको. तू एकटीने गृहप्रवेश करून ये. काय का जाईना, तुझी सगळी परिस्थिती बदलेल. हा, ये ये.
एक मिनिट अरविंद. या रीती पाळण्याच्या अट्टहासापायी श्रेयसचं मन दुखावलं जाईल. आपण आधी श्रेयसच्या मनाचा आणि त्याच्या सुखाचा विचार करायला हवा.
तू स्वतः इतक्या त्रासात असून सुद्धा आमच्या घरच्यांचा इतका विचार करतेस. खरंच या घरची सून शोभतेस तू.
तुम्ही असं बाहेर उभं राहिलेलं श्रेयसला आवडणार नाही आई. मला असं वाटतं की आधी त्याच्या मनाचा विचार व्हायला हवा. त्याला काय आवडतं काय नाही याचा विचार करायला हवा. तिला यायचं असेल तर ती येईलच ना. नाही म्हणजे मला ताराची काळजी आहेच, पण मला श्रेयसची काळजी जास्त आहे, कारण त्याची अवस्था फार वाईट आहे.
पण नव्या नवरीला असं ताटकळत बाहेर उभं ठेवून मी आत नाही येऊ शकत.
आजी, आजी, तुम्ही प्लीज आत जा, प्लीज. तुम्ही माझ्या पाठीशी आहात यातच समाधानी आहे मी. आणि थकला असाल ना तुम्ही, बाबा प्लीज तुम्ही तरी सांगा ना, प्लीज तुम्ही आत जा, प्लीज.
काय ओके, सांगितलं पाठवायला, काय टेन्शन नाही. आपण वगैरे जातो.
अरविंद, मला हे अजिबात आवडलेलं नाहीये. घरच्या लक्ष्मीचं स्वागत आहे आज.
येईल आजी, लक्ष्मीच्या पावलांनीच या घरात येईल.
आणि हे घर आनंदाने भरून टाकेल अशी श्रद्धा आहे मला.
लक्ष्मीच्या पावलांनी कसली? श्रेयस भाऊजींच्या सुखाला सुरुंग लावत चोरांच्या पावलांनी येते. अगं, इथून निघून जाण्याऐवजी तू परत इथेच चिकटून राहिलीस. श्रेयस भाऊजींनी हे लग्न नाकारलंय ना, तरी इथेच आली.
श्रावणी, गप्प बस. रक्षण करणं ही आपली जबाबदारी आहे ना.
बाबा, कोणत्या नात्याने सून? श्रेयस भाऊजी तिला जर बायको मानत नसतील तर मग आपण सून मानण्याचा प्रश्नच नाही येत ना. आणि म्हण लक्ष्मीच्या पावलांनी येणार.
हिची इच्छा आहे ना लक्ष्मीच्या पावलाने गृहप्रवेश करण्याची, लक्ष्मीच्या पावलानेच गृहप्रवेश होईल.
श्रेयस, मला तुझ्याकडनं या समजूतदारपणाची अपेक्षा होती.
हो रे बाळा, माझी नातसून लक्ष्मीच्या पावलानेच गृहप्रवेश करणार.
श्रेयस भाऊजी, अक्षय.
आप या ना. काय चाललंय त्याच्या मनात कळत नाही. एकमेकांकडे लुक. कंटिन्यू. व्हॉइसवर गेला श्रेयस. अरे, काचांचा गालीचा अंतरतोयस माझ्यासाठी. माझ्या पायानं नाही, काळजाला जखमी करणार आहेत त्या काचा. हरकत नाही, फूल समजून चालेल मी त्यावरून. आली पुढे, आली, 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 पास. डायलॉग.
घरात यायचं आहे ना, ये, पण दोन अटी आहेत माझ्या. तू या घरात येतेस पण माझ्या आयुष्यात नाही. माझ्या पर्सनल स्पेसमध्ये, माझ्या रूममध्ये येण्याची हिंमत करायची नाही. ते बाहेर वरांड्यात झोपायचं. ऊन, वारा, पाऊस, कुठल्याही परिस्थितीत बदल होणार नाही यात.
कट. ओके.
कबूल असेल तरच पाऊल उचल.
विचार करते, विचार करते, काय करू? आणि ठरवलं मनाशी की आता हे पाऊल उचलायचंच आहे. आणि पाऊल ट्रॉली रिव्हर्स, स्लोली उचललं, स्लोआना उचललं, ढकललं. ते चालायला मी सांगेन. जोरात वरती, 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 वरती. Cut, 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 cut.
ऊपर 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 एकदम एज पे.
वरती मारायला
इथे मारायचं
हा इथे.
ते मारायचं ना जिंदगी.
पावर.
Okay, Ready.
rolling.
त्याच्यानंतर चालायला मी सांगेन. Okay, ready, order, action. Hold, stop. काचांचे तुकडे. सगळ्या वाक्य गेलं. आजी म्हणजे काचा.
काचा?
होल्ड. कल्याणी पहिलं पाऊल टाकलं, पोचल्या पायाला काचा. होल्ड.
थोडा खाली, थोडा खाली, बास. कंटिन्यू. व्यवस्थित खाली. भरपूर वेदना, त्रास.
मन स्वच्छ असलं की कितीही अशुभ करायचा प्रयत्न केला ना तरी ते शुभच घडतं. माझ्या सुनेचं मन इतकं सत्वशील आहे. तिच्या रक्ताच्या थेंबाने त्या तांदळाची अक्षत झाली आणि लक्ष्मीच्या पावलांनी ती घरात आली.
मदत करायला पुढे आली साजी. तिला मदत करायला पुढे आली साजी.
आजी, आजी, डॅड, आत्या, मामा, या फसव्या मुलीला आधार देण्याची काही गरज नाहीये. मला आवडणार नाही.
काय?
या विषयावर माझ्याशी कुणीही काही बोलायची गरज नाही. माझ्यासाठी हा विषय संपला.
उतरला ना माज? अगं, ही तर सुरुवात आहे. मी तुला सांगितलं होतं ना, मला जितका त्रास होईल तितकाच त्रास व्याजासहित परत करेन. आता बघच.
आई तुझ्या पायाला मलमपट्टी करते. हा
आई थांब. आई, तुम्ही ऐकलं ना श्रेयस काय म्हणाला? आपल्यापैकी कोणी हिला मदत केली तर त्याची शिक्षा हिला भोगावं लागेल. नाही आई, आपल्याला आवरावं लागेल स्वतःला. आपल्याला कितीही प्रेम वाटलं तरी त्याची शिक्षा हिच्या पदरात पडेल.
हा देव सगळं बघतोय. आम्ही जरी तुला मदत करू शकलो नाही ना, तरी परमेश्वर तुला नक्की मदत करेल. तो बघतोय सगळं. आई, आई, सांभाळा स्वतः.
त्यांना घेऊन जा बरोबर. घेऊन जा. मोमेंट.
मिळालं लग्नाचं गिफ्ट. माझं श्रेयस, माझं श्रेयसवरचं प्रेम म्हणून नाचत होतास ना? आता आता श्रेयस तुझ्या आयुष्यात तुला जवळ सुद्धा उभा करणार नाही. फक्त तिरस्काराचा वर्षाव करेल. किती हुशार.
काय? ओके. ॲक्शन.
आणि श्रेयस त्याच्या आयुष्यातून तुला हद्दपार करेल, शब्द आहे शकुंतलाचा.
मग माझाही शब्द आहे, या युद्धात माझं प्रेमच जिंकेल. बघा, देव नेहमी सत्याच्या आणि सत्वाच्याच पाठीशी असतो.
एवढा आत्मविश्वास.
काय? ओके.